श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय चौतीसावा रुद्राध्याय महात्म्य गणेशाय नम सिद्ध नामधारकाला म्हणाला पराशरांनी भद्रसेने राजाला सधर्म आणि तारक यांच्या पूर्वजन्माबद्दल सांगितले तेव्हा राजा म्हणाला हे मुने माझा पुत्र व प्रधान पुत्र या यांना राजवैभव आणि भोगविषयी असलेले अनासक्ती पाहून माझ्या मनात यांच्या भविष्याची चिंता उत्पन्न झाली आहे कृपया माझ्या मुलाचे भविष्य सांगा पराशर म्हणाले राजा तू विचारलेला विचारलेस म्हणून सत्य सांगणे मला भाग आहे तुझ्या पुत्राला भक् तुझ्या पुत्राला फक्त बारा वर्ष आयुष्य आहे त्याच्या आयुष्याच्या आत आता केवळ सातच दिवस उरले आहेत आठव्या दिवशी त्याला मृत्यू येईल ते ऐकून राजा राणीला धक्काच बसतो ती दोघे धाय मोकळून रडू लागली त्यांनी पर त्यांनी पराशरांना राजपुत्र सधर्माला वाचविण्याची काहीतरी उपाय सांगा अशी कळवळून प्रार्थना केली पराशर म्हणाले राजा घाबरू नकोस भगवान शंकरांना शरण जा त्यांची आराधना कर त्यांच्या रुद्राध्या रूपी प्रार्थनेचा सतत पाठ कर रुद्राध्याय अतिशय पवित्र आहे शिवस्वरूप आहे रुद्राध्याय म्हणजे वेद उपनिषे निषदांचे सार या, यांच्या पठनाने मनुष्य निष्पाप होतो तपश्चर्या फलतृप्त होते चारी पुरुषार्थ साध्य होतात इह पर कल्याण होते संकटातून मुक्तता होते अपमृत्यू टळतो महादेवा महादेवाने हा रुद्राध्याय प्रथम ब्रह्मदेवाला सांगितला त्याने जगाच्या हितासाठी तो सप्तर्षींना दिला त्यांच्याकडून गुरुशिष्य परंपरेने तो भूलोकी प्रकट झाला राजा जो मनुष्य रुद्राध्याय म्हणून शंकराला अभिषेक करतो त्याचे तेज बल तृती आयुष्य आरोग्य ज्ञान व पुण्य रुद्धिंगत होते रुद्राभिषेकांचे जल तीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्वजन्म जन्मांतील पातके आणि मृत्यूंचे भय राहत नाही आपल्या हातून न कळत एखादे दुष्कृत्य घडले तर रुद्रपाठ करून प्रायश्चित्त घ्यावे रुद्रपाठ करणाऱ्यांच्या वाटेला यमधर्म कधी जात नाही रुद्र पाठकाला शिवलोकी सद्वती मिळते म्हणून मी सांगतो तसे कर शंभर विद्वान ब्राह्मणांकडून रुद्रांची दहा हजार आवर्तने करून घे शंकराला अखंड जलाभिषेक कर त्या जलाने तुझ्या पुत्राला स्नान घाल ते तीर्थ त्याला प्यावयास दे त्यावे त्या योगे तो दीर्घायुषी धुरंधर व कीर्तिवंत होईल त्याने पराशरांनाच रुद्रानुष्ठानाचे पौरोहित्य करण्याची प्रार्थना केली शंभर ब्राह्मण बोलाविले अनुष्ठान अनुष्ठानास विधिवत प्रारंभ झाला एका पुण्यवृक्षाखाली शंभर कलशांची स्थापना करण्यात आली राजाने संकल्प केल्यावर विप्रजन आवर्तनास बसले शंकरावर अभिषेकाची सततधार संततधार धरण्यात आली त्या जलाने राजपुत्रातला स्नान घालण्यात आले ते अनुष्ठान सात दिवस अव्याहंत चालू होते सातव्या दिवशी अनुष्ठानादरम्यान राजपुत्राला अचानक मूर्छा आली पराशरांनी त्याच्यावर अभिषेकाचे जल शिंपडले व रुद्र पाठ करण्यास ब्राह्मणांनी दिलेल्या मंत्राक्षता त्यावर टाकू लागली राजपुत्राचे प्राण हरण करण्यास आलेले यमदूत त्याच्या जवळही येऊ शकले नाहीत त्यांनी टाकलेले सर्व पाश व्यर्थ गेले तेवढ्यात अनेक तेजस्वी शिवदूत तेथे धावत आले त्यांनी यमदूतांना मारून पेटाळून लावले राजपुत्र शुद्धीवर आला पराशरांनी संकट टळण्याचे सांगितले ते ऐकून राजा राणीला जीव भांड्यात पडला लोकांनी मोठ्या आनंदोत्सवा आनंदोत्सव केला राजाने राजसभेचे आयोजन करून महर्षी परश पराशरांचा व ब्राह्मणांचा थोर सन्मान केला तेवढ्यात नारदांचे आगमन झाले राजाने त्यांचे पूजन व आदरातिथ्य केले नारद म्हणाले राजा मी कैलासावर गेलो असताना यम वीरभद्राला जाब विचारण्यासाठी आला होता तो तावा तावाने म्हणाला वीरभद्र माझे दूत भद्रसेनपुत्र पुत्र सामर्थ्याचे प्राण हरण करण्याची गेले असताना तुझ्या दूतांनी त्यांना मारून पळविले याचा अर्थ काय वीरभद्र म्हणाला भद्रसेनाने रुद्रविधी केल्यामुळे त्याच्या पुत्राला दहा हजार वर्ष आयुष्य लाभले आहे हे तुला माहीत नाही काय चित्र चित्रगुप्ताला विचारल्याशिवाय तू आपल्या दूतांना पाठविलेस कसे मग त्यांनी चित्रगुप्तांना पाचारण केले तो म्हणाला माझ्याशी राजपुत्राच्या नावापुढे आधी बारा वर्ष व त्यापुढे दहा हजार वर्ष आयुष्य अशी नोंद आहे तेव्हा खोटे यमाचे समाधान झाले वीरभद्राची क्षमा मागून तो निघून गेला हे राजा पराशरांच्या कृपा प्रसादाने व रुद्रानुष्ठानाने पुण्यवर्तक होऊन तुझ्या पुत्राने मृत्यूला जिंकले आहे आता काळजी नाही त्याचा भविष्य उज्ज्वल आहे, आहे। ते ऐकून राजाने अंतःकरण राजाचे अंतकरण भरून आले त्याने या त्याने महर्षी पराशर व ब्रह्मर्षी नारदांना कृतज्ञतेने नमस्कार केला सिद्ध म्हणाला नामधारका श्री गुरु निरसिंह नृसिंह सरस्वतींनी दत्त दत्त विप्राला व त्याच्या पत्नीला रुद्राक्षे व रुद्राध्याय यांचे महात्म्य सांगितले ते पुढे म्हणाले हे ब्राह्मण तुझे पुन्हा जीव तुझे पुन्हा जिवंत होणे हा रुद्राक्षांचा व रुद्राभिषेक तीर्थाचा प्रभाव आहे